वयाच्या 14व्या 15व्या वर्षापासून मुलांच्यातले खरं तर बदलण्याचे किंवा काही ॲग्रेसिव्ह होण्याचे काही लक्षण आपल्याला दिसायला लागतात. तसं 12-13व्या वर्षापासून मुलांच्यातली जी काही बॉडी मुवमेंट असेल किंवा त्याच्यातले असणारे शारीरिक बदल आहेत, हार्मोन्स चेंजेस होतात आणि त्याचा इफेक्ट मुलांच्या शरीरावर, मनावर हा नक्की व्हायला लागतो. हार्मोनल चेंजेसचा इफेक्ट वर्तणुकीवर व्हायला सुरुवात होते आणि त्याची लक्षणे दिसायला लागतात 14व्या 15व्या वर्षापासून. एकदा ते बदल सुरू झाले आणि तिथं जर पालकांची मुलांची नाळ जर तुटली की कनेक्टिव्हिटी नसेल तर मग मात्र ते मूल कुठंतरी बाहेर प्रत्येक गोष्ट शोधायला लागतं. त्याला सहवासाची अपेक्षा असते, त्याला विचाराची अपेक्षा असते, आकर्षणाची अपेक्षा, काही गोष्टी क्रिएट होतात आणि या सगळ्यांना त्याला संधी मिळत गेली तर मूल डिस्टर्ब व्हायला, बिघडायला सुरुवात होते. हे सगळं टाळायचं असेल आणि हे डिस्टर्बन्स काही असू शकतात. ते मूल मित्रांच्यात, मैत्रिणींच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागेल, वेगवेगळ्या भावनांच्यामध्ये अडकायला लागेल. काही व्यसनांच्या पासून पॉर्न मूवीजपर्यंत मुलं ही सगळी याच टाईपमध्ये अडकतात, कारण त्यांना ती बंधनच कळत नसतात, त्याला ती अटॅचमेंट पाहिजे असते, बस, त्याला बाकी काही कळत नसतं. हे सगळं कंट्रोल करणं, हे सगळं एका ठिकाणी आणणं आणि मुलांवर लक्ष ठेवणं, एक पोलिसी नजर म्हणून असं नाही, पण एक भावनिक नजर म्हणून आपली कुठंतरी ती मुलांवर असायला पाहिजे. ज्यावेळेस मूल तुमच्या नजरेला नजर लावायला चुकेल, म्हणजे ते टाळायला लागेल, त्या दिवशी समजायचं की आपलं मूल काहीतरी चुकीचं नक्की करतं. पालक म्हणून, आई वडील म्हणून आपल्याला तो भावना, तो सेन्स नक्की असतो. एकदा तो नजर चुकवायला लागलं, आपल्या अपरोक्ष प्रत्येक गोष्ट टाळून करायला लागलं आणि त्याला जे पाहिजे आणि तुमच्या प्रत्येक सांगणाऱ्या मुद्द्याला विरोध करायला लागलं की समजायचं आपलं मूल कुठल्या ना कुठल्या चुकीच्या ट्रॅकवर सुरुवात झालेली आहे, गेलेलं आहे किंवा ते पुढं खोलात चाललेलं आहे, हे नक्की आपल्याला समजू शकतं.